जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 15 मे इसवी सन 1658. गोव्याचे हंगामी गव्हर्नर फ्रान्सिस्को the कश्तू व आंतोनिया the सौज कैतन्यू यांनी पोर्तुगालच्या राजास लिहिलेल्या पत्राची नोंद. महाराजांनी उत्तर कोकणावर इसवी सन 1658 स्वारी केली तेव्हा पोर्तुगीजांशी त्यांचा प्रत्यक्ष संबंध आला. त्यांच्या सैन्याकडून पोर्तुगीजांच्या ताब्यातील दमण आणि चौल ह्या ठाण्यात अतिक्रमण झाल्याबद्दल त्यांनी महाराजांकडे निषेध नोंदविला होता. परंतु महाराजांनी या निषेधाची दखल घेतली असल्याचा उपलब्ध नाही. पण गोव्याचे हंगामी गव्हर्नर फ्रान्सिस्को the कश्तू व अंतोनियो the सौज कौतन्यू या दोघांनी हिंदुस्थानातील राजकीय घडामोडीचा आढावा घेऊन पोर्तुगालच्या राजास लिहिलेल्या पत्रात महाराजांच्या लष्करी हालचालाचा उल्लेख केला आहे. 15 मे इसवी सन 1665. मुरारबाजी काका आणि दिलेर खानची चकमक. पुरंदरच्या मदतीसाठी रसद घेऊन आलेले मुरारबाजी काका आणि दिलेर खान यांच्यात मोठी चकमक झाली. मुरारबाजी काका थेट दिलेर खानाशी भिडले. काकांचा पराक्रम पाहून दिलेर खान म्हणाला, "या खुदा, तुमने ये कैसा मर्द सिपाही पैदा किया." खानाने कौल देऊन मुरारबाजी काकांना स्वतःकडे येण्यास सांगितले. पण काका म्हणाले, "कोण रे तू? काय तुझा कौल? मी शिवाजी राजांचा मर्द मावळा. तुझा कौल घेतो की काय? त्यानंतर कडोविकडीची चकमक झाली. काका काही केल्या मैदानात आवरत नव्हते. शेवटी अंबारीत बसलेल्या खानाने बाणाने टिपून मुरारबाजींचा कंठछेद केला आणि मुरारबाजी काका धारातीर्थ पडले. त्याचवेळी सिवेवाडी येथील पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या गावातील 300 मावळे एकाच वेळी लढून धारातीर्थ पडले. 15 मे इसवी सन 1679. गोव्याचा गव्हर्नर आंतोनिया पाईश स सांद याने राज्य सल्लागार मंडळींची बैठक बोलावली. वसई किल्ल्याचे कॅप्टन फ्रान्सिस्को सिमाईश the Leitao यांनी पत्र पाठवून कळविले की बाल्लीच्या हवालदाराने ओसरणे नदीच्या पलीकडच्या किनाऱ्यावर एक किल्ला बांधावयास घेतला आहे. तो बांधून पूर्ण झाला तर आमच्या राजास त्या किल्ल्यापासून उपद्रव पोहोचणार आहे. आदिलशाही अमदानीत त्या ठिकाणी किल्ला बांधण्याचा प्रयत्न कोणी केला नव्हता. तरी सन्माननीय सभासदांनी या बाबतीत आपले मत प्रकट करावे. 15 मे इसवी सन 1682.
मोगलांचा अधिकारी रसद घेऊन किल्ले रामसेजला शरीफखान मोगली सैन्यासी रसद घेऊन चालला असता मराठ्यांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. शहाबुद्दीनच्या सैन्याला शरीफखानला मराठ्यांनी घेरले. घनघोर युद्ध झाले. 7000 मराठे सैन्य शरीफखानावर तुटून पडले. जाहीरखान, फैजुलखान आणि अनेक सरदार प्राणास मुकले. मुहम्मद शरीफ जखमी झाला. त्यावर औरंगजेब बादशहा म्हणाला, मी तुम्हाला सांगतच होतो की मराठे थांबून थांबून हल्ला करतील, तरी सावधगिरीने राहावे. मराठ्यांचे 500 ते 600 लोक मेले, 2000 लोक जखमी झाले. शरीफने मोगलांना जय मिळाल्याचे कळविले. 15 मे इसवी सन 1684. कर्नाटक वखारी संदर्भात इंग्रजांचा वकील छत्रपती शंभूराजांकडं मुंबईचा गव्हर्नर रिचर्ड केजविन याने कॅप्टन हेन्री गेटी व थॉमस बिल्किन्स यास वकील म्हणून तर राम शेणवी यास दुभाषा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांकडे पाठविले. कर्नाटकात इंग्रजांच्या व्यापारी वखारी असाव्यात याबद्दल विनंती करण्यासाठी हे वकील व दुभाषाचे शिष्टमंडळ छत्रपती संभाजी महाराजांना भेटण्यास गेले. 15 मे इसवी सन 1737. मनोर अशेरी गड किल्ल्याला वेढा. मराठ्यांनी तांदुळवाडी किल्ला जिंकल्यानंतर लगेच आपली विजयी घोडदौड मनोरच्या दिशेने निघाली. बरबाजी तापकीर, आवजी कवडे, विठ्ठल विश्वनाथ या धारकऱ्यांनी 15 मे 1737 मध्ये मनोर किल्ल्याला वेढा दिला आणि मदतीस नरवीर चिमाजी अप्पांनी होनाजी बलकवडे या सरदारास पाठविले आणि 29 मे 1737 विजय मिळवला. पण पोर्तुगीजांचे शिबाडे मनोरच्या मदतीस आली, पण मराठ्यांच्या विजयांच्या धुंदी पुढे पोर्तुगीजांना पळ काढावा लागला.